महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा आहेच, परंतु नंदुरबारमधील आमच्या सर्व बांधवांना, भगिनींना अत्यंत मनापासून या ठिकाणी 1 मेच्या महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा देतो. शिवाय कामगार दिन आज म्हणून आहे, देशभरामध्ये कामगार दिन साजरा होतो, त्या कामगार दिनाच्याही मनापासून शुभेच्छा आहेत. आज नंदुरबार जिल्ह्यामध्ये अनेक उपक्रमाचं या ठिकाणी उद्घाटन होणार आहे, अनेक उपक्रम सुरू करणार आहोत. नंदुरबार जिल्हा हा काट टाकेल आणि वेगळं काम या जिल्ह्यामध्ये उभं करण्यासाठी आमची सर्व टीम या ठिकाणी कामाला लागलेली आहे.
सर, जिल्हा कशा पद्धतीने पाहतो?
अनेक समाजाची जातीनिहाय जनगणना होण्याची मागणी अनेक वर्षापासूनची होती. केंद्रीय मंत्रिमंडळाचं मी मनापासून अभिनंदन करेल, धन्यवाद देईन माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना की त्यांनी या जनगणनेला हिरवा कंदील दिलेला आहे आणि लवकरात लवकर ही जनगणना सुरू होईल.
होत
त्यावेळेस मी आता जिल्हाधिकारी महोदयाकडे माझी मिटिंग आहे, कुठे कुठे पाणी टंचाईची अडचण आहे, कुठे आपल्याला टँकर सुरू करावे लागतील, कुठे जलजीवन योजनेमध्ये आपण त्या योजना घेतलेल्या आहेत, काही गावांसाठी सोर्स कुठे पाहिलेले आहेत, त्याची सर्व माहिती घेऊन येणाऱ्या वर्षभरामध्ये पुढच्या वर्षी पाणी टंचाई जाणवणार नाही अशा प्रकारचा या ठिकाणी प्रयत्न आमचा सुरू आहे.
त्यांनी त्यामुळे विरोधक जे आहे ते सरकारला धारेवर धरतायत.
तो विषय वेगळा आहे, तो विषय माझ्या अखत्यारीतला नाही आहे, तो विषय राज्य शासनाच्या अखत्यारीतला आहे, त्याविषयी यथोचित वेगळा विचार केला जाईल.
सर, जिल्ह्यामध्ये पाणी टंचाई,
विखे पाटलांवर शेतकऱ्यांची फसवणूक केली म्हणून गुन्हा दाखल झालेला आहे, काय सांगणार?
तो विषय मला या ठिकाणी प्रत्यक्षात माहिती नाही, त्यामुळे त्या विषयाची माहिती घेऊन मी आपल्याला कळवतो, मलाही सांगता येणार नाही.
बंद केलेली आहे, काय सांगणार?
पीक विमा योजनेमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात गैरप्रकार या ठिकाणी राज्य शासनाच्या निदर्शनास आले आणि त्यामुळे त्या योजनेमध्ये बदल करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे. पूर्वी सारखीच योजना या ठिकाणी सुरू राहील, परंतु तेवढ्यावर न थांबता राज्य सरकारने भांडवली गुंतवणूक करण्यासाठी दर वर्षाला 5,000 कोटी रुपयाची गुंतवणूक करण्यात याविषयी या विषयामध्ये आणि गरज पडल्यास अधिकची गुंतवणूक या ठिकाणी राज्य सरकार करायला तयार आहे. परंतु एक वेगळं शेतकऱ्यांना आधार मिळण्यासाठी एक वेगळं पाऊल या ठिकाणी राज्य शासनाने उचललेलं आहे, त्याचं सुद्धा मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो.
जाती
नाही येतील ना, ते पण येणार आहेत, ते पण वेळ आहेत.
पवार परिवार एकत्र होतील.
पावडरच्या डब्यासाठी भांडत होती आणि आमच्या गावातला शेतकरी रोज मरत तरी हा हिंदुस्थान पेटत नाही, त्याच्यासाठी हा पुरस्कार आहे, त्याच्यासाठी खऱ्या अर्थानं हा मेळावा आहे, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. मित्र हो, पेटत का नाही आपण? आम्हाला राग का येत नाही आहे? जाती धर्माच्या नावानंच आपण पेटून उठे उभे राहणं पेटावं अशी जी काही राजकीय परिस्थिती निर्माण केली आहे त्याला खरं तर प्रहार तोड राहणार आहे, प्रहार त्याला एक नवीन पर्याय उभा करणार आहे, याच्यासाठी आपण एकत्रित झालो आहोत. मी महाराष्ट्रभर फिरतोय आणि पाहता पाहता जेव्हा पडल्यानंतर मी विचार करत होतो आणि विचार करत असताना म्हटलं आता पडल्यानंतर तर विषय संपला ना आपला, आता काय गरज आहे लढाची? मस्त आरामशीर सगळा भारत गिरत पाहून देश विदेशात जाऊन मस्त आपलं व्यवस्थित आपलं व्यक्तिगत जीवन जगावं. पण छत्रपतीचा विचार केला, 23 किल्ले मोगलांच्या ताब्यात गेल्यानंतर छत्रपतीनं त्याच्यानंतर 350 किल्ले हातात ताब्यात घेतले. लक्षात घ्या, 350 किल्ले, हे 23 किल्ले गेले, कैद झाली, महिनाभर तिकडे गेल्यानंतर थांबले नाही. पराजय माणसाला पुन्हा वेगळ्या ऊर्जेनं उभं करतं, पेटून उभं करतं, हे छत्रपतीच्या जीवनातून लक्षात आलं. आणि मग कार्यकर्त्याला आपण काही दिलं पाहिजे, कारण पक्ष हा कार्यकर्त्याशिवाय चालू शकत नाही. आम्ही किती काही जण इकडे मोठे असलो तरी तुम्ही असल्याशिवाय या सगळ्या समारंभाला काही फार महत्त्व येत नाही. तुम्ही असणं फार महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आपण संताजी धनाजी पुरस्कार काढला. बऱ्याच लोकांचे कॉल आले आणि आम्हाला का भेटला नाही, माझ्यावर तर गुन्हे दाखल आहे. पण ते प्रोसेस आहे, अर्ज करावं लागतं. एक महिना अगोदर महेश बडेनं खूप चांगली मेहनत घेतली आणि आपण सगळ्यांना वेळ दिला, त्याच्यात सगळ्यांचे अर्ज घेतले. काही लोकांना फक्त अर्ज केला, माहितीच भरली, बाकीचं काहीच दिलं नाही. पण आता सगळ्यांनी काही लोकांना जेव्हा पुरस्कार भेटायला लागले तेव्हा प्रत्येकाला वाटलं, अरे यार मी बसलो असतो त्याच्यामध्ये, मी पण त्या लाईनीमध्ये, मला पण पुरस्कार भेटला असता. विषय पुरस्कार पुरता मर्यादित विषय नाही आहे, लक्षात घ्या. पण ज्या कार्यकर्त्यावर कधी आम्ही पाहतो शाबासकीची आपण थाप देत नाही, त्याला पुरस्कारित करत नाही, तोपर्यंत त्याचं महत्त्व का आपण पाहतोय संघटनेमध्ये येत नाही. आणि म्हणून एक विचार केला का संताजी धनाजी जेव्हा लढले तेव्हा महाराष्ट्रात राजाचा कुठलाही प्रभाव नव्हता. तुम्ही लक्षात घ्या, मुद्दामून संताजी धनाजीचं नाव आपण दिलं. कुठल्याही राजाचा प्रभाव नसताना सुद्धा कार्यकर्त्यानं कसं लढाव, तर संताजी धनाजीनं दाही दिशा आम्ही पाहतोय मोगलांना सळो की पळो करणारं काम संताजी धनाजीनं त्या काळात एक सैनिक म्हणून केलं. आता काळ जरी बदलला असल पण लूट तशीच चालू आहे, लूट तशीच चालू आहे. मी असो नसो तो भाग नंतरचा आहे. आजही आम्ही जर पाहिलं तर व्यवस्थित तुम्हाला जे काही आम्ही आर्थिक विषमतेची एक नवीन दरी निर्माण होत आहे त्याचं जर आपण व्यवस्थित विश्लेषण अभ्यास जर केला तर काल मी परभणीला गेलो आणि परभणीला गेल्यानंतर नवऱ्यानं आत्महत्या केल्यावर तिच्या बायकोनं पण आत्महत्या केली.
तर वाईट वाटलं, पण त्याच्यापेक्षा वाईट असं वाटलं होतं का तिच्या पोटात 7 महिन्याचा गर्भ होता. ती 7 महिन्याची गर्भवती होती आणि 7 महिन्याची गर्भवती महिला नवरा आत्महत्या केल्यानंतर ती लगेच त्या दिवशी आत्महत्या करतं. मी त्या गावाला भेटायला गेलो. गावात 50-60 लोक आमच्यासमोर, 100-150 लोक बसले आणि त्यांना विचारलंय, तुम्ही एखादं बॅनर तर छापायला पाहिजे होतं सरकारच्या विरोधात. राग नाही, द्वेष नाही, संताप नाही, सुस्त होते लोक. मग मनात विचार केला, हेच जर जातीच्या नावानं मेला असतं तर, आणि बच्चू गाव पेटले असते, आम्हीच टेमे घेऊन बाहेर निघालो असतो, घराच्या घरं पेटून टाकले असते. म्हणजे आर्थिक विषमतेमुळं आणि धोरणामुळं आमचा शेतकरी रोज मरतं. रोज युवकांच्या आत्महत्याचा जर आपण विचार केला तर युवक फक्त महाराष्ट्रातले 2 ते 3 हजार युवक दर वर्षाची आत्महत्या होते. त्याचं कारण फक्त आर्थिक विषमता आहे. आणि मग यावर आपण कुठेतरी संघटन करून एकत्र होऊन आपण काही नवीन गोष्टी आपण घेतल्या पाहिजे, नवीन आंदोलन आपण हाती घेतलं पाहिजे. म्हणून रायगडावर आपण पहिलं आंदोलन सुरुवात केलं. ज्याला 2 पाय नाही, हात नाही, डोळे नाही, त्याला 1500 रुपये महिना देतं सरकार. आणि अर्ध्या दिव्यांगाला अजूनही 6 महिने झाले पगार भेटला नाही. कुठल्याही पक्षाचा हा विषय नाही आहे. तुम्ही एक लक्षात घ्या, मी काही सभा घ्यासाठी नाही आलोय, पण एकंदरीत हा सगळा विचार जर आपण केला तर पिळवणूक होतं कोणाची? धर्म आणि जातीच्या नावानं व्यवस्थित यांचे IT सेलच आहे सगळ्या पक्षाचे. दररोज काही ना काही विषय तुमच्यात टाकतात. जसं रमेशनं सांगितलं, कबर आली, वाघ्या कुत्रा आला, नंतर मराठी आणि अमराठी आलं. व्यवस्थित तुम्हाला भावनेतला खेळ खेळून पक्ष संघटन मजबूत करण्याचा, व्यवस्थित दूर नेण्याचा प्रयत्न होत आहे. आणि म्हणून मित्र लक्षात घ्या का कार्यकर्ता असताना प्रत्येकाला वाटतं का जिल्हा परिषद सदस्य झालं पाहिजे, आमदार झालं पाहिजे, खासदार झालं पाहिजे. पण आम्ही सगळ्यांना ठरवलं पाहिजे का पद हे राजकारणातलं बोनस समजाव आणि काम म्हणजे आयुष्याची खरी लढाई समजलं पाहिजे, तरच बदल झाल्याशिवाय राहणार. आम्ही पहिले लक्षात घेतलं पाहिजे का फक्त राजकारण आणि काम बोनसमध्ये करायला लागलो तर काम होणार नाही. काही असा घटक आम्हाला महत्वाचा आहे जे भगतसिंग.